शेगावीचा राणा श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त सोरेगावच्या मंदिरात हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. मंदिर फुलांनी तर परिसर रांगोळीनं सजला.
शेगावीचा राणा श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन शहरालगत असलेल्या सोरेगाव येथील संत गजानन महाराज मंदिरामध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी डॉक्टर गुरुनाथ परळे, मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे, विजयकुमार रघोजी, गुरुलिंग कन्नूरकर यांच्या हस्ते श्रींची महाआरती करण्यात आली. यावेळी पंधरा हजार भक्तगण उपस्थित होते. पहाटेपासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. प्रकट दिनानिमित्त सकाळी रुद्रपूजा, दहा ते बारा या वेळेत सामूहिक श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण संजीवनी नलावडे, सुरेखा चोरमले, मैथिली भोसले यांनी केलं. श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त गजानन महाराज सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं तीन दिवसांपासून विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी श्रींच्या पालखीची मंदिराभोवती मिरवणूक काढण्यात आली. या प्रकट दिन सोहळ्यासाठी मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे, उपाध्यक्ष विजयकुमार रघोजी, कार्यवाह गुरुलिंग कन्नूरकर, सुहास गुडपल्ली, नारायण जोशी, तुकाराम जाधव, आनंद जाधव, संस्कार कन्नूरकर, वेदांत कन्नूरकर, श्यामकुमार कांबळे, ए जी पाटील तंत्रनिकेतनचे राष्ट्रीय सेवा योजनेचे पन्नास स्वयंसेवक यांनी परिश्रम घेतले. दमाणी रक्तसंकलन केंद्रामार्फत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सांस्कृतिक कार्यक्रमात सोलापुरातील गायिका संध्या जोशी, जितेंद्र अभिषेकी यांचे शिष्य दीपक कलढोणे यांच्या गायनाचा कार्यक्रम झाला. याला रसिकांनी भरभरून साथ दिली.